हाय, कशा आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे आमचं Love marriage आहे की Arrange marriage आहे. सो संध्याकाळी या व्हिडिओची सुरुवात केली आणि खूप छान अशा प्रकारे ना सनसेट होत होता. सो आज बेत होता भाकरी आणि कोबीच्या भाजीचा. सो अशा प्रकारे मी भाकरी भाजत होती. सो आमचं Arrange marriage आहे, Love marriage नाही आहे, पण असं वाटतं की आमचं Love marriage आहे. सर प्रॉपर जसं कांदापोह्यांचा कार्यक्रम होतो त्याच्या प्रकारेच आमचा कांदापोह्यांचा कार्यक्रम आला. त्यांचा आमच्याकडे बायोडाटा आला आणि आमचा बायोडाटा तिकडे गेला. म्हणजे प्रॉपर इन्फॉर्मेशन जशी त्या पेपरवर असते, फोटोसहित आमच्याकडे बायोडाटा आला होता आणि आमचा बायोडाटा तिकडे गेला होता. खूप जणांना असं वाटतं की आमचं Love marriage आहे, पण नाही, आमचं प्रॉपर असे कांदे पोहे टाईप Arrange marriage आहे. सो आम्ही एकाच गावचे आहोत, पण एकाच गावचे असल्या असल्यामुळे सर्वांना असं वाटतं, पण आम्ही आयुष्यात कधी एकमेकांना भेटलो पण नव्हतो. त्यांचं फर्स्ट काम भांडुपला होतं, पण भांडुपला मी राहत असून पण त्याने आमची कधीच भेट झालीच नाही. सो प्रॉपर आम्ही नाव पण नोंदवलं होतं, त्यांनी पण सेम त्याच नाव नोंदवलं होतं, त्याच काय बोलतात नोंदणीमध्ये, पण आम्ही पण त्याच नोंदणीमध्ये, पण आम्ही त्यांच्या थ्रू पण जे नाव वगैरे जुळवतात त्यांच्या थ्रू पण आम्ही जुळलो नाही, आम्ही रिलेटिव्ह थ्रू एकमेकांना भेटलो. सो असं आहे आमच्या प्रकारे, अशा प्रकारे आमचं प्रॉपर असं Arrange marriage झालं. सो आम्ही त्यानंतर कधी मिळालो, कधी भेटलो, त्यानंतर आमचं लग्न कुठे झालं, हे जर तुम्हाला ऐकायचं असेल, आमच्याकडून जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी ही काय बोलतात लग्न लग्न कसं जुळलं ही एक सिरीज चालू केली आहे मिनी ब्लॉगमध्ये आणि एकदम लाँग ब्लॉगमध्ये पण मी सांगते. एक ब्लॉग मी टाकला आहे, तो नक्की जाऊन बघा. तर तुम्हाला जर अजून आमच्या रिलेशन कसं जुळलं वगैरे जर जाणून घ्यायचं असेल तर नक्की त्या मी खाली ट्रायंगलमध्ये टॅग करते, नक्की तिकडे जाऊन बघा. आणि आता फटाफट अशी भाकरी पण भाजून झाली, फक्त आम्ही जेवण पण झालं नाही. अक्षितला पण भाकरी आणि भाजीच आम्ही आज भरवली, त्याला भात डाळ वगैरे काही नाही, जसं आम्ही खातो तसं त्याला पण भरवलं. सो अशा प्रकारे फटाफट मी भांडे वगैरे घासून घेते, सर्व आवरून घेते. आणि उद्या आमच्याकडे काहीतरी कोणीतरी येणार आहे, त्यासाठी ना आम्ही साफसफाई करतो आणि अक्षित पण आम्हाला हेल्प करत होता. सो ह्याच्या पुढे काय झालं, आम्ही कसे भेटलो, Arrange marriage तुम्हाला कळालंच की आमचं Arrange marriage झालं आहे, तर आम्ही कुठे भेटलो, पहिली भेट, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की पुढचा Mini vlog नक्की पाहायला विसरू नका. हा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपण भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.